नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. गौरी गणपतीच्या सणामध्ये आवर्जून केली जाणारी ही गव्हाची स्वादिष्ट खीर सगळ्यांना खूप खूप आवडते आणि या दिवसातच ती खायला सगळेजण वाट बघत असतात. तर इथं काही ड्रायफ्रूट्स आणि एक मोठा चमचा खवा घेतलेला आहे मी आणि हे आहेत खिरीचे गहू 1 कप. आता खिरीचे गहू तयार मिळतात, त्यामुळं काम खूप सोपं झालेलं आहे. पूर्वी आजी दिवसभर हे गहू कांडत बसलेली दिसायची. तर आता या तयार गव्हामध्ये एक चमचाभर पाणी घातलेलं आहे मी आणि हे गहू थोडेसे ओलवून घ्यायचे. त्यामुळं काय होईल, यावरचा कोंडा लगेच सुटून येईल. खरं तर हा कोंडा काढलेलाच असतो, पण तरीसुद्धा एक काळजी म्हणून आपण आपल्या हाताने सुद्धा हे गहू स्वच्छ करून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यात हे गहू मी काढून घेतलेले आहेत आणि 1 कपच गूळसुद्धा घेतलेला आहे. आता यात एक चमचाभर तांदूळ टाकून घेऊया, त्यामुळं खिरीला दाटसरपणा येईल. तांदूळ कुठलेही घेऊ शकता तुम्ही, नेहमीच्या खाण्याचे सुद्धा घेऊ शकता. तर आता कुकरमध्ये मी हे मिक्सरमधले गहू काढून घेतलेले आहेत. खूप बारीक करायचे नाही आहेत, भरडसरच ठेवायचे. आता हे 2-3 वेळा धुवून मी शिट्ट्या देण्यासाठी गॅसवर ठेवलेले आहेत. 10 शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि आता 1 कप गहू, सॉरी, 1 कप गूळ आपल्याला यात मिक्स करायचा आहे. गहू गरम असल्यामुळं गूळ लगेचच मिक्स होतो आणि 10 शिट्ट्या दिल्यामुळं आपलं कामही पटकन होतं, सोपं होतं. आता ड्रायफ्रूट्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत तुपावर. हे डेसिकेटेड कोकोनटच आहे, मोठ्या साईजमध्ये आहे आणि हे काही खारकांचे तुकडे, चारोळी, काजू, बदाम असं सगळं ड्रायफ्रूट्स घेतलेलं आहे मी. आता हे खारीक, चारोळी, बदाम, बेदाणे, काजू हे सगळं आपल्याला चमचाभर तुपावर परतून घ्यायचं आहे. करपू द्यायचं नाही आहे, फक्त खमंग सुगंध येईपर्यंत आपल्याला हे सतत परतत राहायचं आहे. ड्रायफ्रूट्स टाकल्यामुळं खिरीची चव दुप्पट वाढते. फक्त बेदाणे टाकले तरी चालतात. आता खोबरं थोडंसं परतून घेऊया. आता खिरीचं कुकर मी पुन्हा ठेवलेलं आहे आणि एक 3-4 चमचे तूप आपल्याला त्यात टाकायचे आणि kheer सतत घाटत राहायचे. 15 ते 20 मिनिटं आपल्याला kheer घाटून घ्यायची आहे, त्यामुळं ती नीट एकजीव होईल. आता भाजून घेतलेले हे सगळे ड्रायफ्रूट्स आणि खोबरं आपल्याला त्यात मिक्स करून घ्यायचे.
या स्टेजला तुम्ही भाजलेली खसखससुद्धा मिक्स करू शकता, पण मी डेकोरेशनसाठी नंतर टाकणार आहे. आता यात 1 चमचा मोठा खवा टाकायचा आहे. आता काही जण दाटसर शिजवलेलं दूध याच स्टेजला टाकतात, पण आत्ता दूध मी मिक्स करणार नाही आहे, ते नंतर तुम्ही खाताना मिक्स करू शकता. सगळ्या खिरीमध्ये दूध एकदम मिक्स केल्यामुळं ती खराब होऊ शकते आणि जर अशीच खीर तुम्ही घाटून ठेवली तर ती 2-3 दिवस सहज टिकते. त्यामुळं हे एवढंच साहित्य यात मिक्स करायचं आहे. आता खीर तयार झालेली आहे, ती मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. खीर तयार आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. आजच्या काळात हे खिरीचं काम तयार गव्हामुळं खूपच साधं सोपं झालेलं आहे. पूर्वी आजी दिवसभर गहू कांडत बसायची आणि त्यानंतर चुलीवर शिजवत सुद्धा बसायची. हा एक सोहळाच असायचा. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात अशाच नवीन रेसिपीसह. रेसिपी सफर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करत राहा. धन्यवाद.